मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातील मूल येथील दौऱ्यात मराठवाड्याच्या पूरग्रस्त भागातील परिस्थितीविषयी माहिती दिली आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांशी सकाळी संपर्कात आहे. आता सध्या तिथे चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मदत आणि पुनर्वसनाबाबत सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. ज्या लोकांना आपण वाचवून तात्पुरत्या कॅम्पमध्ये आणले आहे त्या सर्वांची योग्य सोय झाली पाहिजे. चारा खरेदी करून जनावरांसाठी उपलब्ध करण्याबाबतही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. आपण 2000 कोटी रुपये जे रिलीज केले आहे त्यांचं वाटप देखील सुरू आहे. घरात पाणी शिरलेल्या सर्वांना 10,000 रुपये तातडीची मदत देण्यासही सुरुवात झाली आहे. रेशन किट देण्यास सुरुवात झाली असून अन्य धान्य देखील दिले जात आहे. फील्डवरची यंत्रणा योग्यरीतीने काम करत आहे की नाही हे बघण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. आता काही ठिकाणी धरणाचे विसर्ग सुरू झाले आहेत, त्याचा अभ्यास करून पुढील पावले उचलायची आहेत. उद्याचा दिवस, विशेषतः परवाचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. नंतर बंगालमधील कमी दाबाचा पट्टा कमी होत जाणार आहे, त्यामुळे कुठलीही हानी होणार नाही याची व्यवस्था करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. लोकांना अधिकाधिक मदत करण्याची मानसिकता सरकारची आहे. निकष फार कठोर ठेवू नका, त्यात माणुसकी दाखवा असेही निर्देश देण्यात आले आहेत. सरसकट पंचनामे करा असेही म्हटले आहे. सर्व माहिती आल्यानंतर अधिकची काय मदत करायची आहे हे ठरवणार आहोत.
आज मी सकाळपासनं मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क करून चर्चा केली आहे. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केलेली आहे. रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना आपण केलेल्या आहेत त्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः आता ज्या लोकांना आपण रिलीफ कॅम्पमध्ये हलवलेलं आहे त्यांच्या जेवणाची उत्तम सोय झाली पाहिजे, पिण्याचं पाणी असलं पाहिजे. यासोबत काही ठिकाणी जनावरांच्या चाऱ्याच्या संदर्भात प्रश्न निर्माण झालेला आहे, तर मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तात्काळ चारा घेऊन आणि जनावरांकरता चाऱ्याचा पुरवठा देखील करण्याच्या संदर्भातली व्यवस्था आपण केली आहे. आपण जे 2000 कोटी रुपये ऑलरेडी रिलीज केले आहेत त्याचं वाटप देखील सुरू केलेलं आहे. यासोबत ज्या ठिकाणी घरांच्या मध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना तातडीचे 10,000 रुपये देणं याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. ठिकठिकाणी लोकांना किट्स राशनच्या द्यायच्या याची सुरुवात झाली आहे. अन्नधान्य याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खालची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते की नाही बघा, तुम्ही पण फील्डवर राहा. आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला आहे, त्यामुळे त्या विसर्गाचा अंदाज घेऊन कुठे पाणी शिरू शकतं याचा अंदाज घेऊन त्या लोकांना पहिले बाहेर काढणं अशा प्रकारचा देखील प्रयत्न आहे.
उद्याचा दिवस, परवाचा दिवस, विशेषतः उद्याचाही दिवस, आजचा दिवस तर क्रिटिकल आहेच, पण उद्याचाही दिवस क्रिटिकल आहे. मग हे जे काही डिप्रेशन तयार झालेलं आहे बे ऑफ बेंगॉलमध्ये ते कमी होत जाणार आहे आणि त्याच्यानंतर परतीचा पाऊस असेल, त्यामुळे पुढचे 2-3 दिवस अलर्ट मोडवर राहून कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही किंवा कमीत कमी हानी होईल अशा प्रकारची व्यवस्था करायला आपण सांगितलेली आहे. आणि हे सगळं होत असताना लोकांना जी काही मदत करायची आहे ती जास्तीत जास्त मदत करण्याची सरकारची मानसिकता आहे. म्हणून आपण हे देखील सांगितलं आहे की सरसकटच पंचनामे त्या ठिकाणी करा, लिनियंट राहा, कुठेही फार कायद्यावर बोट ठेवून, फार नियमांवर बोट ठेवून लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नका. त्यामुळे त्या संदर्भात एकूण सगळ्या नुकसानीची माहिती आमच्याकडे आल्यानंतर अधिकची काय मदत करायची आहे त्याचा निर्णय सरकार करेल.